मातीपासून बनवलेलं शिवलिंग. जसं मी Instagramवरती सांगितलं आहे तुम्हाला मातीपासून बनवणाऱ्या शिवलिंगाचं महत्व आता मी तुम्हाला सविस्तरमध्ये देत आहे. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डी यावरनं मी तुम्हाला मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाचं महत्व आणि अर्थ सांगत आहे. चला तर जाणून घेऊया. मातीपासून बनवलेलं शिवलिंग प्रत्येक धातू आणि सोनं चांदीपेक्षाही श्रेष्ठ असतं, कारण की सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती जे काही असेल, मोती समुद्रातून मिळतात, परंतु जे काही द्रव्य असतील ते आपल्याला या भूमीपासूनच मिळतंय. आपला जन्म मातीतला आणि मातीतच जाणार असं म्हणलं जातं. मातीपासून कुठलाही, मातीशिवाय कुठलाही घटक अपूर्ण असतो. त्यामुळे मातीपासून बनवलेलं शिवलिंग कितीतरी हजार मंदिरं बांधून केलेलं पुण्य, समजा आपण बारा लिंग बनवले, बारा पिंडी बनवल्या, तर बारा लिंग स्थापित करण्याचा आणि मंदिरात पूजा करण्याचं महत्व त्याच्यात सांगितलं गेलेलं आहे. श्रावण मासामध्ये माता भगवतीने जेव्हा चौदा वर्ष बेलाचं पान खाऊन महादेवाचं नामजप केलं, त्यावेळेस आदिमाया आदिशक्तीने देखील पार्थिव लिंगाचीच पूजा केली आहे, वालुकाश्मय लिंगाची पूजा केली आहे. वाळूपासून हरतालिकेच्या दिवशी जो लिंग बनवला जातो, वाळू आणि माती एकच भाग, या मातीमध्ये वाळू कालून देखील आपण शिवलिंग बनवू शकतो. चला तर हा शिवलिंग बनवण्याची प्रोसेस कशी आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जर गंगेच्या काठीची माती मिळाली तर अतिउत्तम, नाही मिळाली तर आपण आपल्या घरातल्या कुंडीतनं माती घेऊ शकतो किंवा कुठेही चांगली स्वच्छ नदीच्या काठावरनं माती आणू शकतो, जी माती चिकट असली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण वाळूचा समावेश देखील करू शकतो. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मळताना आपल्याला भस्म, गुलाबजल, गंगाजल इत्यादी वस्तू ज्या ज्या पवित्र आहेत, दूध, या वस्तू सगळ्यांचा समावेश करायचा आहे. नाही जमलं तर फक्त पाणी देखील आपण पाण्याने देखील मळू शकतो. मित्रांनो, तदनंतर आपल्याला काय करायचं आहे, पिंड तयार केल्यानंतर आपल्याला सर्व सर्वात प्रथम तीन वेळा भगवान विष्णूचं श्रीहरीचं नाव घेऊन पाणी प्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला भगवान श्रीहरीचं पाणी प्यायल्यानंतर तीन वेळा नाम घेतल्यानंतर आपल्याला उजव्या हातात फूल, पुष्प, गंध, अक्षता ठेवायचे. आता काय करायचं, आता स्वतःचं संपूर्ण नाव उच्चारायचं. त्यानंतर कुठं राहतो आपण, महाराष्ट्रात कोणत्या क्षेत्री राहतो, भारतात कोणत्या क्षेत्रात राहतो त्याचा उच्चार करायचा. कुलदैवताचं नामस्मरण करायचं, ग्रामदैवताचं नामस्मरण करायचं आणि भगवंताला आपल्या सरळ सोप्या भाषेत सांगायचं की या या कामासाठी, अमुक अमुक कामासाठी आम्ही हे संकल्प करत आहोत की एकवीस दिवस शिवलिंग बनवून पूजा करणार, एक्केचाळीस दिवस शिवलिंग बनवून पूजा करणार, असा संकल्प करायचा, नेत्र बंद करायचं आणि भगवंताला स्मरण करायचं आहे. आणि ते पाणी जमिनीवरती सोडून द्यायचं किंवा तामणात देखील तुम्ही सोडू शकता. त्यानंतर दोन गोळे मातीचे बनवायचे आहे, एक पार्वती आणि एक गजराज गणपती.
आता म्हणलं जातं की नागनंदीशिवाय महादेवाची पूजा अपूर्ण असते, परंतु या पार्थिव लिंगामध्ये नागनंदीची आवश्यकता नसते, स्वयं शिवला देखील पूजलं जातं. सुपारी म्हणून आपण गणपती आणि पार्वती ठेवू शकतो किंवा मातीचे दोन गोळे म्हणून देखील ठेवू शकतो. मग सर्वप्रथम गणपतीला नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. किंवा हे मंत्र देखील येत नसेल तर नामस्मरण करायचं आहे, ओम गंगणपतये नमः. नंतर पंचाक्षरी मंत्राने महादेवावरती जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दूधधार, जलधार, तुम्हाला जे काही महादेवाच्या पिंडीवरती धोत्र, फल, बेल व्हायचं असेल ते वाहू शकता. जर ते ताटात बनवलेले असेल तर अतिउत्तम, भूमीवर बनवलेले असेल तरी अतिउत्तम. मग पूर्ण पूजा झाल्यानंतर कर्पूर आरती करून भगवंताला नैवेद्य दाखवून प्रार्थना करायची आहे की सर्वांना सुख समृद्धी बळ दे. आपल्याला मागण्याआधी आपण लोकांसाठी मागायचं आहे, आपल्यासोबत राहणारे मित्र, वावरणारे सगळे व्यक्ती त्यांच्या त्यांच्यासाठी आपण मागायचं. आणि त्यानंतर आपल्याला हा विधी इथं संपवायचा आहे. हा विधी कसा संपवायचा मित्रांनो, महादेवाला साष्टांग भूमीला नमस्कार करून दंडवत करायचा आहे आणि तदनंतर एक कलशमध्ये जल घेऊन किंवा जिथं पाण्याचं ठिकाण आहे तिथे ते पिंड आपण विसर्जित करायचे. पाण्याचं ठिकाण जर नाहीये तर हाय त्या जागेवरती आपल्याला जास्त पाणी टाकायचं आहे आणि विसर्जन करायचं आहे. आणि एक महत्वाची गोष्ट राहिलीच मित्रांनो, जेव्हा आपण महादेवाची प्राण प्रतिष्ठा करणार, जेव्हा पिंड तयार झाले तेव्हा डावा हात आपल्या हृदयावर, उजवा हात शिवलिंगावर ठेवायचा आहे आणि नाभीपासून ओमचा अकरा वेळा उच्चार करायचा, म्हणजे त्या पिंडीमध्ये प्राण प्रतिष्ठा होते. ओम काली.